ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
मुंबईतील सुमित घाग मित्र मंडळ या सामाजिक संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या शिवजन्मोत्सव सोहळ्याला भाजपा गटनेते आमदार प्रविण दरेकर यांची उपस्थिती होती. यावेळी आमदार दरेकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन आपल्याला भविष्यात वाटचाल करायची आहे. शिवरायांच्या विचारातून आपल्याला प्रेरणा मिळते. परंतु दुर्दैवाने काही राजकारणी अवलादी आपल्या राजाच्या जयंती महोत्सवाला श्रद्धांजली असे ट्विट करतात. अशा लोकांना छत्रपतींचे नाव घेण्याचा नैतिक अधिकार नाही, अशी टीका राहुल गांधी यांच्यासह काँग्रेसवर केली.
शेवटी आपल्या राजाचा उत्सव साजरा झाला पाहिजे. जे हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं, रयतेचा राजा म्हणून एक आदर्श आपल्या समोर दिला, तो राजाचा विचार घेऊन आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी भविष्यामध्ये वाटचाल करायची आहे. आणि निश्चितपणे अशा उत्सवाच्या माध्यमातून या सगळ्या विचारांना आपल्याला प्रेरणा मिळते. परंतु दुर्दैवही असं आहे की अशा प्रकारचे राजकारणी काही अवलादी या ठिकाणी आहेत, ते आपल्या राजाच्या जयंती महोत्सवाला त्या ठिकाणी श्रद्धांजली म्हणून ट्विट करतात. अशा प्रकारच्या लोकांना छत्रपतींचं नाव घ्यायचा नैतिक अधिकार त्या ठिकाणी नाही. कारण शेवटी आमच्या या राजाविषयी कोण असं बोललं तर निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये आपण ते खपवून घेणार नाही, हेही नम्रपणे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो.